हॅलो, हाय, नमस्ते, welcome to K N B family. तर बघा, आज वीरूच्या मम्माला आहे सुट्टी आणि आज वीरूची मम्मा आहे घरी, है ना वीरू? बघा, आमचं वीरू आता निन्नी करून उठलाय. बाबू, हाय, से हॅलो. वीर, हॅलो बोल बाळा, सगळ्यांना हॅलो बोल. एडंबू, हाय बोल. तर आमचा वीरू बघा कसा लाजतोय, आत्ताच उठलंय माझं कुकुलं बाळ.
तर तिकडे वीरू आणि वीरूचे पप्पा हॉलमध्ये बसले होते. तोपर्यंत म्हटलं पटकन मी जे आहे ते सकाळी सकाळी आवरून घेते. तर वीरू बघा तिकडे बसला होता आणि मी म्हटलं इकडे मस्तपैकी गॅसवरती पाणी ठेवते आंघोळीसाठी, पहिले आंघोळ वगैरे करून घेते, कारण की गिझर थोडासा खराब झाला आहे, त्याचा काहीतरी इश्यू झाला आहे, त्याच्यामुळे गिझर चालू करत नाही. सध्या मी गॅसवरच पाणी ठेवते. आणि सध्या बघता इतका दोन चार दिवस झाला पाऊस पडतोय, त्याच्यामुळे थंड पाण्यात आंघोळ करायची इच्छाच होणार नाही. तर त्यामुळे म्हटलं चला गॅसवरतीच पाणी ठेवूया आणि मस्तपैकी आंघोळ करण्यासाठी पाणी गरम करून ठेवत होते. आणि एक साईडला म्हटलं इथे मिरच्या वगैरे होत्या, त्या वाळून चालल्या होत्या, तर म्हटलं त्याला थोडं वाटून त्याचा भाजीमध्ये टाकण्यासाठी ठेचा वगैरे बनवून ठेवते. तर त्यासाठी एक साईडला ज्या मिरच्या आहेत त्याच्यासुद्धा मी त्यांचे देठं वगैरे काढून छान अशा डिशमध्ये काढून ठेवल्या आणि म्हटलं पटापट जे आहे ते काम आवरून घेते, कारण की आज वीरूच्या पप्पांनासुद्धा सुट्टी होती आणि जास्त पाऊस असल्यामुळे वीरूला आणि वीरूच्या पप्पांना दोघांनाही सुट्ट्या होत्या. तर बघा मस्तपैकी दोघंजण अजूनही बसलेत अंथरुणावरती आणि मस्त बाप लोकांचं चाललं आहे. बघा कसं काहीतरी प वीरूचे पप्पा त्याला मोबाईलवर दाखवत होते आणि त्यांचं चालू होतं जय हिंद वगैरे म्हणणं. तर अशा पद्धतीने त्यांचा जो सकाळचा वेळ आहे तो मस्तपैकी दोघंजण एन्जॉय करत होते. तोपर्यंत म्हटलं एकदा पाणी जर तापेपर्यंत जे उशांचे कवर वगैरे होते, सोफ्यावरच्या छोट्या उशा होत्या त्यांचे कवर मी धुतले होते आणि दोन दिवसापासून ते असेच बेडवर लोळत होते. तर म्हटलं आज पटकन जे आहे ते घालून घेते, कारण की इकडे सोफ्यावरच्या उशा सगळे विरून इकडे आणून टाकल्या होत्या. म्हटलं चला कवर वगैरे धुवून घेते. आणि सध्या दोन तीन दिवस झाले इतका पाऊससुद्धा आहे, तर असं कपडेसुद्धा वाळत नाहीत, तर नको नको वाटतं. आणि परत म्हटलं चला आज मी केस धुवू की नको माझा विचार चालू होता, कारण की भरपूर पाऊस होता आणि म्हटलं केस काय लवकर वाळणार नाहीत. आणि सध्या मी छान असे हेअरसुद्धा कट केलेले आहेत, तर छान असे स्टेप कट केलेली आहे. तर आता केस जे आहेत ते खूप चिपचिपे झालेत, तर म्हटलं धुवू धुवूनच टाकूया. परत म्हटलं नाही नको आजच्या दिवस राहू दे, कारण की ऑलरेडी मला सर्दी वगैरे झाली होती, तर म्हटलं अजून जास्त होण्याचे चान्सेस नको, कारण की वातावरणसुद्धा खूप खराब आहे.
तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी मस्तपैकी फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर म्हटलं चला थोडंसं स्किन केअर जे आहे ते लगेच करून घेऊयात, कारण की स्किन केअर आता केलं नाही ना की नंतर राहूनच जातं. मग सकाळी आंघोळ केल्या केल्या पहिले जे आहे तो माझं स्किन केअर तो व्यवस्थित मी फॉलो करते. छान असं मॉइश्चरायझर क्रीम वगैरे लावते. त्यानंतर बाहेर जायचं असेल तर सनस्क्रीन किंवा घरात असेल तर नाही लावत. त्यानंतर थोडीशी पावडर गट वगैरे लावते आणि अशा पद्धतीने माझा जो सिम्पल स्किन केअर रुटीन आहे तो छान असा फॉलो करते. त्यानंतर म्हटलं चला लगेच देवपूजा करून घेऊयात, म्हणजे अगदी घर कसं प्रसन्न वाटतं. देवपूजा केली की खरंच खूप छान वाटतं, मनालाही अगदी प्रसन्न वाटतं. तर म्हटलं पटकन चला देवपूजा जी आहे ती माझी छान अशी मी करून घेतली आणि त्यानंतर म्हटलं वीरूला थोडीशी आरती वगैरे देऊया, कारण की वीरूला आरती वगैरे दिली ना त्याला खूप भारी वाटतं, त्याला खूप आवडतात ह्या सगळ्या गोष्टी. आणि म्हटलं चला पटकन जी आहे ती कामाला सुरुवात करूयात. तर सगळीकडे घरात पसारा पडला होता, म्हटलं पटापट आवरूया, कारण की आज दोघं जण ते घरी होते, त्यामुळे पटकन पसारा आवरणं गरजेचं होतं. कारण की वीरू इतकी लुडबुड करत असतो की त्याच्यामुळे माझं जे पाच मिनिटाचं काम आहे त्याला अर्धा तास कसं निघून जातो ते कळतच नाही. तर त्यानंतर देवपूजा केली आणि म्हटलं वीरूला थोडंसं काहीतरी खाऊ घालूया, कारण तो उठला होता आणि त्याला हल्ली मी दूध वगैरे जरा कमी केलं पाजवायचं आणि म्हटलं सकाळी त्याला काहीतरी खाऊ घालत जाईन, थोडंसं फ्रूट्स वगैरे किंवा एखाद्या वेळेस कधी चपाती पराठा वगैरे काही असेल तर मी त्याला खाऊ घालत असते सकाळच्या वेळी. तर बघा छान असा पेरू जो आहे तो मस्त पिकला होता, म्हटलं आजच कापून खाऊया, नाहीतर मग उद्याला तो खराब होईल किंवा जास्त पिकून अजिबात चांगला लागत नाही. तर म्हटलं वीरूला म्हटलं तू पण खा आणि मी पण खाते, तर मी सुद्धा खायला बसले होते. म्हटलं माझं बघून नक्कीच तो येईल आणि तो सुद्धा आला आणि त्यानंतर आम्ही दोघांनी जो आहे तो छान असा पेरू एन्जॉय केला. त्यानंतर मी लगेच kitchen मध्ये आले, त्याला पेरूची डिश तिथे त्याच्याकडे ठेवली आणि त्याला म्हटलं तू खा खात बस बाळा. तर वीरूचे पप्पा त्याच्यासोबत बसले होते आणि ते दोघंजण मस्तपैकी पेरू एन्जॉय करत होते आणि मी आले kitchen मध्ये. आज मी बनवणार होते गोळ्याची भाजी. बऱ्याच ठिकाणी त्याला पातोड्याची भाजी वगैरे काहीतरी समथिंग असंच म्हणतात, मला काही तेवढा आयडिया नाही आहे. तर त्यासाठी मी जे आहे ते खोबरं किंवा कांदा वगैरे मस्तपैकी भाजून त्याचं वाटण जे आहे ते छान असं करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडेसे दोन तीन कढीपत्त्याचे पानं, त्यानंतर थोडंसं जो आहे तो लसूण टाकला आणि ते सगळं जे आहे ते एकत्र छान असं वाटून घेतलं. आणि वीरू बघा इकडून तिकडे उड्या मारून खेळत होता. त्यानंतर म्हटलं चला लगेच भाजीला जे आहे ते फोडणी करून देऊया. आणि त्यासाठी जे पीठ होतं ते गव्हाचं किंवा चण्याचं पीठ आहे ते एक साईडला मी छान असं मळूनसुद्धा ठेवलं, कारण मला त्याच्या वड्या करून ह्या भाजीमध्ये सोडायच्या होत्या. फर्स्ट टाईमच मी ही भाजी करत होते, कारण की मी मला काही आयडिया नव्हती कसं करायची वगैरे. थोडासा एक व्हिडिओ यूट्यूबवरती पाहिला होता.
आणि म्हटलं करूयात. वीरूचे पप्पा तरी पण म्हटले मला की नवीन ट्राय करतेस तर आरामात जेव्हा काम नसेल तेव्हा कर, पण म्हटलं चला आता नाही तर कधीच नाही आहे, म्हणून म्हटलं चला भाजीलासुद्धा काय नव्हतं तर म्हटलं चला नक्कीच ट्राय करून बघूयात, जमलं तर जमलं, ॲटलिस्ट थोडीशी आयडिया तरी येईल की नक्की काय गडबड झाली आहे किंवा पुढच्या वेळेस ती सुधारतासुद्धा येऊ शकते.
कुठून आले होते?
तिथे मी कणिक जे आहे ते छान असं मळून ठेवलं होतं आणि तिथे बघू शकता मी म्हटलं होतं की बेसन पीठ एक वाटी घेतलं होतं आणि ह्याच्यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ, ते लाल तिखट मीठ वगैरे सगळं टाकून मी जो आहे तो हा पिठाचा गोळा छान असा करून घेतला होता आणि त्याला मस्तपैकी लाटून त्याच्या वड्या करून घेणार आहे. त्याच मला त्या भाजीमध्ये सोडायची आहेत. आमच्याकडे ह्या भाजीला गोळ्याची भाजी म्हणतात, तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघू शकता मी कधीही चपाती वगैरे आहे ना ते kitchen च्या ओट्यावरच लाटत असते, त्यासाठी पोळीपाट लाटणं वगैरे वेगळं काही घेत नाही. kitchen व्यवस्थित एकदम स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आणि त्यानंतर मस्त एक कपडा असतो माझा चपातीचा, तो मी त्याच्यावरती टाकून नेहमी चपात्या त्याच्यावरती लाटत असते. आणि हा जो गोळा होता तो मला तेल लावून थोडासा मस्तपैकी लाटून घ्यायचा होता जेणेकरून चिटकू नये म्हणून. तर मस्तपैकी मी खाली तेल लावलं आधी आणि त्यानंतर छान अशी ह्याची चपातीसारखं थोडंसं जाडसर आपण पुरी कशी करतो तेवढं जाडसर थोडंसं ठेवून मी ह्याला मस्तपैकी कापून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपला जो मस्तपैकी चपाती झालेली आहे छान अशी, आणि त्याला सुरीनेच मी छान असं आपण शंकरपाळ्यांचा कसा आकार देतो त्या पद्धतीने ह्याला छान असा आकार दिलेला आहे. तर आमच्याकडे ह्याला गोळे गोळे म्हणतात. ॲक्च्युली गोळे म्हटलं गोल असायला पाहिजेत, पण ह्याच्याकडे आमच्याकडे अशाच ह्या ज्या आहेत त्या कटिंग करतात, जसं शंकरपाळ्या कटिंग करतो तसं. आणि छान असं मस्तपैकी कट करून झाल्या.
कारण की माझ्यासाठी पण हे नवीनच होतं. मी माझी आई वगैरे बऱ्याच वेळा बनवते, पण ती कशी बनवते वगैरे मी कधी नोटीस केलेलं नाही. लग्नाआधी तर मी kitchen मध्ये जाऊन बघायची सुद्धा नाही की ती काय बनवायची आणि काय नाही. आणि आजपर्यंत म्हटलं मी बऱ्याच दिवसांपासून म्हणत होते की बनवून बघावी, ट्राय करावी, पण कधी योग आला नाही. म्हटलं आज अचानक आठवलं आणि म्हटलं चला बनवून बघूयात, जस्ट ट्राय तरी करूयात, ट्राय करायला तर काय हरकत आहे. तर केलं आणि बघा मस्तपैकी जे आपलं मस्त फोडणी दिली होती आमटी जी आहे ती छान अशी उकळी आली होती. एक पाच ते दहा मिनटं आमटीला छान असं उकळी आलं वरती त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला छान असे गोळे सोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने छान असे मी ते सगळे गोळे जे आहेत ते छान सोडले आहेत. आणि मिनिमम ह्याला दहा ते बारा मिनटं आता छान असं झाकण ठेवून छान असं शिजू द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जसं मी व्हिडिओ बघितला होता तशा पद्धतीनेच तो केला. कारण माझं चाललं होतं की आईला एकदा फोन करून विचारावं तू कशी बनवतेस, पण म्हटलं चला स्वतःहून एकदा ट्राय करून बघूया, नाही जमलं तर मग नंतर नेक्स्ट टाईम विचारूयात, असा माझा होता अंदाज. तर बघा मस्तपैकी काय गोळ्याची भाजी जी आहे ते शिजत होती आणि म्हटलं चला पीठ मळून झालं तर लगेच चपात्या करून टाकूया. आणि लगेच विरू पळत आला आणि म्हणतो मम्मा मम्मा मी पण करतोय. तर बघा लगेच मदतीला आला. हा आला kitchen मध्ये की झालं माझं kitchen एवढं घाण करून जातो, सगळीकडे पीठ सांडतो, मी चपाती करतो पप्पांसाठी करतो म्हणून.
मी गणपती बाप्पा बनवतोय.
मी म्हटलं त्याला काय करायचं ते करू देत म्हणून म्हटलं पटापट आपल्या इकडे चपात्या लाटून घ्याव्यात. तर बघा तसं चालू होतं, मी गणपती बनवतोय हे बनवतोय चालू होतं. आणि मध्येच हात धुवायला मग बाथरूममध्ये पळतो आणि सगळीकडे पीठ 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 करून ठेवतो. त्याच्यामुळे मला तो आला ना kitchen मध्ये की असं एक एवढा राडा करून ठेवतो, नकोच वाटतं. तर इकडे मी म्हटलं भाजी शिजले का बघा म्हटलं, तोपर्यंत पळाला हात धुवायला. आणि अशा पद्धतीने त्याचं सारखं चालू असतं. जरासा हात पिठामध्ये थोडंसं घाण झाला का नाही की त्याला बेसिंगमध्ये धुवू म्हटलं की नाही, kitchen मध्येच पळतो. त्याचे पप्पा <laughs> जाऊन बघत होते की काय कशासाठी गेला हा बाथरूममध्ये म्हणून, पण मला त्याची दररोजची सवय माहिती झालेली आहे की तो असं काही झालं की पटकन पळतो हात धुवायला बाथरूममध्ये. तर बघा मस्तीखोर. त्यानंतर म्हटलं चला भाजीची जी आहे ती मस्तपैकी छान अशी शिजून झालेली आहे.
पण इथे ना एक
काय गोष्ट झाली माहिती आहे का, मी जेव्हा पण भाजीमध्ये आमटी करायला पाणी टाकलं ना तेव्हा कमी टाकलं होतं, मला अंदाज नव्हता. तर हे शिजताना जे आहे ना ते पाणी कमी झालं आणि बघा थोडीशी अशी मोकळी भाजी झाली आहे. थोडंसं याच्यामध्ये रस्सा असला ना की भाजी जी आहे ना ती अजून छान लागते, अजून टेस्टी लागते असं म्हणतात. आणि तशी मी खाल्लेली आहे तर खरंच खूप छान लागते. पण इथे माझं जे पाणी आहे ते भाजीमध्ये थोडंसं कमी झालेलं आहे. आपली जी आमटी आहे ती थोडीशी कमी झालेली आहे.
पण म्हटलं चला नेक्स्ट टाईम थोडंसं अजून वेळ छान करता येईल. तर इथे बघा माझी चपात्या वगैरे ज्या बनवून झालेल्या त्या थोड्याशा थंड होऊ दिल्या आणि त्यानंतर म्हटलं थोडं ताटात वगैरे असे ठेवूयात, थोडं अजून पाच मिनटं ठेवूया, थंड झालं की पोळी डब्यात ठेवता येईल. कारण की काय होतं ना की गरम गरम पोळी डब्यामध्ये आपण चपात्या भरल्या की सगळ्या पोळी डब्याला पण घाम येतो आणि चपात्या कधी कधी लवकर पण खराब होतात संध्याकाळच्या. तर त्याच्यामुळे असं न करता मी थोडंसं थंड होऊ देते आणि त्यानंतर व्यवस्थित जे आहे त्या पोळी डब्यामध्ये छान असं भरून ठेवते. तर म्हटलं चला kitchen जे आहे ते पटकन लगेच आवरून घेते, कारण की जेवण केल्यानंतर इतका कंटाळा येतो ना kitchen आवरायला की नकोच वाटतं. त्यामुळे मी जेवण बनवून झालं ना की झटपट जे आहे ना पहिले गॅस वगैरे स्वच्छ क्लीन करते, त्यानंतर kitchen ओटा जो आहे तो छान असा क्लीन करते आणि त्यानंतरच मग जेवायला आम्ही घेतो. कारण की मग हे बरं वाटतं की त्यानंतर भांडी घासायला काही एवढं वाटत नाही. पण सगळं असं पसारा बघून जेवल्यानंतर ना एवढा कंटाळा येतो, असं वाटतं बापरे मी हे सगळं काम ठेवून झोपूनच जावं. तर म्हटलं चला आता वीरू आणि वीरूचे पप्पा जे आहेत ते ते आंघोळीचे राहिले होते, त्यांना म्हटलं पटकन जे आहे तुम्ही आंघोळ करून घ्या, तोपर्यंत मी इकडचं जे काम आहे छोटी मोठी ती सगळे आवरून घेते. आणि चपात्यासुद्धा छान अशा मस्त थंड झाल्या होत्या. तर म्हटलं आता पोळी डबा मी घासत घासायला ठेवला होता, त्याच्यामुळे म्हटलं सध्या दुसरा हा जो डब्बा होता माझ्याकडे मोठा त्याच्यामध्ये सुद्धा मी कधी कधी चपात्या काढून ठेवत असते. तर हा सुद्धा छान असा डब्बा मोठा आहे, तर त्याच्यामध्ये मी चपात्या ज्या आहेत ते छान अशा काढून ठेवल्या आणि मस्तपैकी म्हटलं चला साईडला ठेवून देते आणि म्हणजे मला kitchen सगळं आवरायला आणि एकदम क्लीन करायला जे आहे ते इझी पडेल.
Through the stillness, the clouds drift high.
जे कपडे जे आहेत ना दोन तीन दिवस झालं सतत पाऊस पडत होता, त्यामुळे मी कपडे काही मशीनला लावले नव्हते. तर म्हटलं आज जे आहेत ते पहिले कपडे मशीनला सकाळी लावून घेतले होते, कारण की दोन दिवसाचे कपडे जे आहेत ते मी बाकी तसेच ठेवले होते आणि पाऊस इतका होता की कपडे वाळणंसुद्धा अशक्य होतं. आणि आज थोडासा पाऊस जरा कमी होता, म्हटलं उठलं उठलं पहिले मी आधी सकाळी मशीन लावली होती. तर आता कपडेसुद्धा छान असे धुवून झाले होते आणि मस्त म्हटलं पहिले जे आधीचे कपडे आहेत ते छान असे काढून घेते, ते सुद्धा छान असे थोडे वाळले होते आणि मस्तपैकी म्हटलं हे जे कपडे आहेत ते सुद्धा पटकन वाळत घालते, म्हणजे दिवसभर जे आहेत ते छान असे कपडे वाळतील. अजून परत संध्याकाळी हवे तर एकदा मशीन परत लावता येईल किंवा उद्या सकाळी लावता येईल, जेणेकरून सगळे के कपडे जे आहेत ते व्यवस्थित छान असे वाळवता येतील मला. तर पाऊस इतका खरंच होता, दोन तीन दिवस झालं ना अजिबात असं बाहेर जायची सुद्धा इच्छा नव्हती, इतका पाऊस होता. आणि मस्त आज थोडासा उघड पडलेला आहे, बाहेर छान वाटत आहे. तर म्हटलं चला आज जी कामं जी आहेत पेंडिंग कामं सगळी करून टाकूया. जेवढे कपडे होते ते सगळे मशीनमध्ये मी टाकले होते आणि सगळे जे कपडे आहेत ते मोठे मोठे वीरूच्या पप्पांचे वगैरे ते सगळे मी धुवून काढले होते मशीनमधून आणि म्हटलं मस्तपैकी छान असे वाळत घालून घेऊया. त्यांचं जे आहे ते आंघोळीचं आवरेपर्यंत म्हटलं माझी ही जी बाकीची कामं आहेत ती छान अशी सगळी होऊन जातील.
तर हा जो माझा सकाळपासूनचा दुपारपर्यंत.
पर्यंतचा टाईम आहे ना तो पूर्णपणे अशाच पद्धतीने कामात जातो आणि वीरू छोटी मोठी कामं मध्ये मध्ये वाढवतच असतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा माझा बराच वेळ जातो. तर कधी दुपारी एक दोन वाजतात आणि मग नंतर आम्ही जेवायला सोबत बसतो. वीरूचे पप्पा कधी जेवायला घरी येतात, कधी टिफिन घेऊन जातात, तर आम्ही सोबत जे आहे दुपारी आल्यावरती जेवण एकत्र करतो. तर वीरू आणि मस्तपैकी वीरूचे पप्पा आज घरी आहेत, तर काय त्यांची मस्त मजाच मजा चालू आहे. तर अशा पद्धतीने माझा जो मॉर्निंग तो दुपारपर्यंतचा छान असा हा रुटीन असतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वीरूचे पप्पा तर मला बोलणारच आहेत की आजची भाजी थोडी तुझी फसलेली आहे, नक्की ते तेच म्हणाले. आणि तरीही आम्ही सोबत मस्तपैकी छान असे जेवण एकत्र मस्तपैकी एन्जॉय केले. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला मात्र विसरू नका. चला आम्ही जेवण घेतो. तसेच तुम्हीसुद्धा खुश राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत.